मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज अ, सोन्या miss call Chetak fans club Shenavadi Garuda अ, तर आलेलो आहे आपण तिथं. मित्रांनो, काल अ, चोरडाच्या मैदानात आदतच्यामध्ये अ, दोन नंबर केलेला आहे. तर अ, नमस्कार आजी. नमस्कार.
बोल बाळा, नमस्कार.
काय म्हणजे आ- काल दोन नंबर केला, काय वासरानं काय सोन्यानं आज?
हो, केला की नो दोन नंबर.
होय, तुमचा एक आनंद काय सांगचाल आज? काय म्हणजे?
माझा काय आता आनंद सांगू, मी खोंडाला जीवापाड जपते, सोन्याला जीवापाड जपते, मिस मिस कॉलला पण जीवापाड जपते.
हां होय.
नातू जसं सांभाळते असं ह्या खोंडासनं जपते.
हां खोंडाला सांभाळता का?
हो.
होय, म्हणजे तुम्ही आता अ, आपा मैदानावर गेलं म्हणजे कुठला बी बैल, म्हणजे आता मिसकॉल असो, गरुडा असो, चेतक असो, अ, सोन्या ही मैदानावर गेल्यावर तुमचं म्हणजे घरनं काय म्हणजे निर्णय आज वाटतं का गुलाल करेल काय गाडी? काय?
हो, वाटतं की गुलाल करणारच आज.
होय.
हा, जाताना ओवाळते, हळदी कुंकू लावते, भाकरी चारते त्याला, मग सोडून मीच माझी मीच देते सोडून.
हां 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 होय.
हो.
तुमचं ना सोन्याचं एक नातं काय आहे? काय सांगचाला काय?
नातवा नातवाला जशी सांभाळते अशी त्याला पण मी सांभाळते.
हां होय, तुमच्याकडं म्हणजे मुक जनावर किती आहे ते काय?
हो. अकरा जण आहे ते, अकरा.
होय, अकरा.
हो.
ब- बघा मित्रांनो, इकडं मिस कॉल आहे, इकडं सोन्या आहे, पलीकडं अं, गाय गाय आहे ते आता त्यांनी म्हणजे नवीन खरेदी केलेली आहे मित्रांनो. तर अं, काय म्हणजे सांगचाला अं, आपा म्हणजे मैदानावर प्रेम प्रेम दत्ता त्यांना या गा- गाडी म्हणजे नावावरून नोंदती तर.
हा, तो माझा नातू आहे.
होय.
अं, दत्तात्रय माझा मुलगा आहे.
हां, म्हणजे ते त्यांचा आनंद काय सांगचाला म्हणजे?
हा. विठ्ठल त्यांचा आनंद म्हणजे आता त्याला नातवाला अं, जास्त नाद लागलाय आता त्याला.
हां
अगोदर अं, मालकासने आहे नाद पहिलाच, परत अं, मु- दत्तात्रय मुल मुलगा माझा.
हं, हां. होय, मिस कॉलचा कसा जन्म झाला काय म्हणजे त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
दत्त दत्तात्रय आणि विठ्ठल दोन मुलं आहेत ती मला.
हां हां, मग मिस कॉलचा जन्म अ, जन्म झाला त्यावेळेस तुम्ही कुठं होता काय?
अं, ते मी इथंच होते.
होय, कसा काय जन्म झाला म्हणजे?
हो. घरी गाय एक होती आमची, ते दोन तीन अं, वेळा असं अं, म्हणजे तिला सांभाळ केला होता.
हां
असं तीन अं, तीन महिन्याची होती.
हां होय.
हा, तीन महिन्याची होती तेव्हापासून त्या गायचा सांभाळ केला.
होय, मिस कॉलमध्ये सांभाळायला म्हणजे आजारपणात मिस कॉल आजारी पडला त्यावेळेस तुमचं म्हणजे ही काय होता म्हणजे?
हा. आजारी आज चांगला होईल असं वाटत होतं.
होय.
हां, दा म्हणजे तिकडं नेला होता पाच सहा महिनं.
हां.
तर मला वाटत होतं की कधी आणते रे दावणीला. मुलानं तिकडं पाठवला होता, व्यायाम कराय आजारी पडला होता तिकडं सांभाळायसाठी.
हां.
मग त्याने त्याला मी स वरची वर सारखी सांगायची की आपला मिस कॉल कधी आणणार, तर आ, ते म्हणणार जरा थंब, त्याला व्यायाम करायला तिकडं पाठवलाय.
हां. होय.
हां, मग आणणार म्हण म्हणला.
होय.
हो.
कृष्णा गोल्ड कराड कुणाचं दुकान आहे काय?
ती माझा लहान मुलगा आहे, विठ्ठल नाव आहे त्याचं.
होय. होय, ते म्हणजे गावाला कवा येते ते का काय?
हं. गावाला येते ती. अड्डा असला तर कधीतरी त्याला टाईम मिळाला तर येतो. मंगळवारी त्याला सुट्टी असते, मंगळवार असला तर तो येतो अड्ड्यावर.
होय. हं. म्हणजे तुम्ही आता सोने मैदानावर गेले, तुम्हाला कसं जा- कळतं गटपास झाला आज, अ, बैल फायनलला पात्र झाला, कसं कळतं काय?
मी फोन करते.
होय.
हां, मालकासनी फोन करते की कधी कितव्या गटात आहे, कितव्या अं, सीमेत आहे, असं फोन करते मी.
हां. हां. होय.
हं.
म्हणजे फोन करताना म्हणजे फायनलला पा पात्र झालं तर तुमचा आनंद काय सांगचाला काय तिथं? म्हणजे फायनल आज अ, गुलाल केला, आनंद काय सांगचाला घरचा?
काय मला आनंदी आनंदच होतो.
होय.
हं.
सोन्याला सांभाळाय किती दिवस आलेला इथं काय?
सोन्याला अडीच महिने झाले की.
होय.
हो.
अ, म्हणजे सोन्याचं एक वैशिष्ट्य आहे, बारा बारा मैदान आणि त्याच्यातलं नऊ एक गुलाल. समजा म्हणजे अखंड महाराष्ट्राला अ, वेड वेड लावलेलं. तर अ, बारा महिन्या बारा बारा दिवसात बा अ, नऊ गुरात. अ, हां हां.
हां.
तर म्हणजे आता मिस कॉल मैदानात का होईल काय काय?
मिस कॉल असतो मैदानात.
होय.
त्याला जरा बैलच पुराणा.
पुराणा झालाय.
हां, बैल पुराणा, त्यामुळं तो मागं राहतोय.
हां हां. मिस होय. मिस कॉलचं एक घरचं वैशिष्ट्य काय सांगचाला म्हणजे?
तो म्हणजे लहानपणापासून मी सांभाळलाय त्याला, नातवासारखा जीव लावला होता.
होय.
हं, जन्मल्यापासून माझ्यापाशीच होता.
हां.
आणि तिकडं पा पाठवला होता आम्ही रेशेलला.
रेसेलला पाठवलेला का?
हां, रेशेलला पाठवला होता.
हां.
ते एक जोडीदार आहे माझ्या मुलाचा, तो म्हटला माझ्याकडं पाठवा, मी त्याला शिकवतो पळायला.
हां. हां. म्हणजे
मग तिकडं एक सहा महिना होता तिकडं रेशेलसाठी.
हां हां. म्हणजे एक अ, म्हणजे तुम्हाला नाद क- कशामुळे लागला, म्हणजे कुठल्या बैलामुळे?
हं.
पहिला दावणीतला तुमचा बैल कुठला काय?
मिस कॉलच, पहिला मिस कॉलच.
मिस कॉलच.
हो.
आणि असं म्हणजे अ, त्याला मिस कॉलनं म्हणजे हा अ, अ, मळ्याला म्हणा गावाला म्हणा एक अ, वेड लावलं बैलगाडी क्षेत्रातलं.
वेड लावलं हो.
होय. म्हणजे मिस कॉलचं घरचं वैशिष्ट्य ना मैदानातलं वैशिष्ट्य, म्हणजे तुम्ही का मैदानात गेलाय काय?
हं. गेली होती मी, आमच्या गावच्या मैदानात गेली होती.
होय.
हं.
मिस
शेनवडी गावच्या मैदानात गेली होती मी.
होय. मिस कॉल पाहताना म्हणजे काय स्पीड कसं लागलेलं त्यावेळेस शेनवडी गावच्या?
हं.
ना तो माझा म्हणत होता, आई तू आई तू अं, चल बघायसाठी.
हां होय.
हं, मग मी गेली बघायसाठी, तर तिथं पळताना मला दिसला की तो
हां हां
धावत होता मस्त, चांगला पळाला.
होय. हां हां. म्हणजे सोन्याचं सोन्याला म्हणजे आता मिस कॉल मिस कॉलला तिकडं बाहेर पाठवलेलं त्यावेळेस तुमची म्हणजे तुमची मिस कॉलची आठवण येत होती काय?
हं. आठवण येत होती मला, रडाय रडायला याचं रोज मी त्याची आठवण काढायची.
हां होय. म्हणजे मिस
हं. मिस कॉलसाठी लय जीव तुटत होता. तिकडं पाठीवला म्हणलं कसं सांभाळते ती, कसा त्याचा सांभाळ करणार, आपण सांभाळतो तसं सांभाळतेली का,
हां हां
त्यांनी बी चांगलं
हां
असं मी मुलाला सांगितलं होतं
सांभाळा.
हां
की चांगला सांभाळ सांभाळाय सांग, पण त्यांनी चांगला सांभाळला.
हां. होय. म्हणजे त्यांनी त्यांनी तुमचा शब्द पाडून नाही दिला.
हो, चांगला सांभाळ केला. हां, नाही नाही.
हां. मिस कॉल म्हणजे नाव कोणी ठेवलं मिस कॉल म्हणजे?
नाव नातू आहे माझा एक, हं, त्यानं मिस कॉल नाव ठेवलं.
हां. होय. म्हणजे त्याला एक आवडलं म्हणून त्यांनी ठेवलं.
हं. हां, त्यानं नाव ठेवलं मिस कॉल.
होय. तुमचं आणि एक मिस कॉलचं प्रेम म्हणजे नातं काय सांगताला काय म्हणजे?
नातं म्हणजे नातवासारखाच मी त्याला सांभाळते.
होय.
हं.
आता म्हणजे मध्ये एक मिस कॉलचा भाव कोण? रॉकेट ना?
मिस कॉलचं
नाही नाही त्याला
हां
नाही, त्याला भाऊच नव्हता. म्हणजे दोन अशा गायच झाल्या आणि ह्यो तिसऱ्यांदा मिस कॉल झाला मला.
हां हां. होय. पहिलं म्हणजे तुम्ही मैदानात कुठे गेलाला काय म्हणजे म्हणजे पहिल्यांदा मिस कॉल कुठल्या मै मैदानात बाहेर काढलेला काय?
गावच्याच मैदानात काढलं.
गावच्याच मैदानात काढला होता.
होय. तिथं किती नंबर केला काय?
तिथे तीन नंबर केलं ते.
तीन नंबर केला होता.
होय. पहिल्यांदाच नंबर आणि म्हणजे डोळ्याचं पारणं फिरलं तुमच्या.
फेडलं फेडलं हो.
होय. मिस कॉलनं म्हणजे मिस कॉलनं म्हणजे तुमची अखंड म्हणजे गावात ओळख केली.
ओळख केली हो.
होय. आत
गावात नाही, महाराष्ट्रात ओळख केली त्यानं.
होय.
हं.
आता म्हणजे सोन्या सोन्या बी आता तुमचं नाव करते.
नाव करतोय सोन्या पण हो.
होय.
हं. मुलाची एक आठ आहे माझ्या
हां
तिकडे
की खोंड जे जेवढा घेईल आपण तेवढ्या नंबरच काढला पाहिजे.
हां. होय.
हं.
खंडांना नंबरच काढला पाहिजे.
नंबरच काढला पाहिजे अशी त्याची आठ आहे.
हा.
हं.
आता म्हणजे सो होय.
आणि तो काढतोय, नंबर काढतोय.
म्हणजे हां हां.
पहिला, दुसरा, तिसरा असा नंबर काढतो तो. हं.
मिस कॉलचं म्हणजे आता वय होत चाललं काय?
होय होत चाललंय आता हो त्याचं.
हां हां. मिस कॉल म्हणजे आता मिस कॉलनं मिस कॉलनंच कमवलं.
कमवलं कमवलं त्यानंच पहिल्यांदा केलं.
होय.
नऊ अशा ढाली आल्या त्या त्याला.
होय ना.
हां.
आता सोन्या नव्यानं सुरुवात करतोय.
सोन्या नव्यानं.
गरुड.
नव्यानं दोन दोन महिन्यात त्यानं दहा अकरा फाय दहा फायनल घेतले ते.
नव्यानं.
होय.
हां.
नव्यानं तरी कसं म्हणा, दोन महिन्यात अकरा फायनल गेले त्या.
दोन पाय महिन्यात अकरा ढाली घेतले त्या त्यानं.
हां हां हां.
तुम्ही म्हणजे आता आप्पा ही बाहेर गेलं आणि सोन्या म्हणजे तुम्हाला खोंडा ऐक- ऐकते ते काय?
हो ऐकते ती. मीच पाणी धावते, चारा घालते, पेंड चारते.
हां हां हां
नसलं जरी जाग्यावर तरी मीच करते सगळं त्याचं.
हां हां म्हणजे आता सोन्या सोन्याचं वैशिष्ट्य म्हणजे सोन्या त्यावेळेस घेतलं तुम्हाला म्हणजे क- कवा मैदानात आला काय, म्हणजे तुम्हाला सांगितलेलं का सोन्या आज?
मुलानं सांगितलंच नाही आम्हाला.
होय.
तिकडं सहा महिना घेऊन ठेवला होता त्यानं.
हां.
त्या ज्या मालकाचा घेतला होता त्या मालकाच्यात सहा महिना होता.
होय.
परत आम्हाला सांगितलं की खोंड एक घेतलाय, आपल्याकडं आणायचा का?
हां. होय.
मग पळायला एका कुठल्या गावाला नेला होता,
कुम कुम
गुर
कुमटक, हां कुमट गाव आहे, तिथं पळायसाठी नेला.
हां. हां.
तिथं एक नंबर काढला. मग माझे मालक गेले होते तिथं. ते मालकाला सांगितलं मालकाने आमच्या की मी आजच्या आज खोंड नेणार गावाला आमच्या.
ते
हां.
तर ती मालक म्हणलं हिथं नंबर काढलाय, आजच्या
हां.
वरात काढायची
दिवस हिथं असू द्या, आम्ही मिरवणूक काढणार, परत मग तुम्ही चार आठ दिवसानं न्या.
हां. हां. हां.
मग चार आठ दिवसानं परत आम्ही इकडं आणला.
हां हां. तर अ, मित्रांनो चला मिस कॉलची एक संपत्ती बघायला चला मित्रांनो. तर अ, आणि सोन्याचं घर आहे मित्रांनो इकडे म्हणजे त्यांचे हे देखील बसले ते. तर मित्रांनो मिस कॉल आणि सोन्याची एक संपत्ती गरुडा.
गरुड
तर मित्रांनो बघा, तर अ, एक नंबर कुठं झाला सोन्याचं काय?
वडगावमध्ये वडगावमध्ये
मित्रांनो आपण वडगावमध्ये एक बाईट घेतलेली, एक नंबर झाला त्यावेळेस अ, लाराबर एक नंबर झालेला. तर बघू शकता सन्मान चिन्ह देखील अ, मिळालेले आहेत मित्रांनो.
दोन नंबर चोराड कसली?
पैरकरांनी नेले त्यांनी.
तर आपण दोन नंबरचे ढाल काल भेटले असेल.
हा, दोन नंबरची काल चोराडमधली ढाल भेटली.
होय.
हो.
तिथं गाडीला स्पीड कसं लागलेलं काय म्हणजे?
गाडीला मनासारखं स्पीड लागलं.
होय.
हा.
म्हणजे आता मग तीच जोडी पुढ
अगदी डोळ्याचं पारणं फेडलं, अगदी पब्लिकचं फेडलं, सुट्टी मेकरचं फेडलं, ते फेडलं.
हा. होय.
आणि समालोचक तरी म्हणले आता काय वरच्या अंगाला गाडी असते एकच नंबर करणं, पण असू द्या काय ती हारजीत आहे क्षेत्रात, हा त्याला काय पर्याय नाही.
आज हा हार जीत आहे या क्षेत्रात. होय. काल मित्रांनो आपण बाईट घेताना जरा वेळेस त्यांचे सहकार्य होतं, पण अं, आज अं, म्हणजे काल आपण होते, मागच्या बाईटमध्ये आपा होते. तर अं, तुम्ही म्हणजे एक सोन्याचं आणि मिसकॉलचं एक वैशिष्ट्य काय सांगताला काय?
कसं आहे, सोन्या मिसकॉल गरुडाची बैल आहेत ना माझी, आणि ती माझ्यापेक्षा माझ्या मुलाला जास्त नाद आहे, मुलापेक्षाही नातवाला जास्त नाद आहे.
हां. होय.
त्याच्यामुळं नाहीतर मलाही मला मूळचं म्हणजे आवडत नाही, मला फक्त आवडतं काय लहानाचं मोठं करायचं, आपल्याला दोन रुपये कसं येतील ही.
हां. होय. हां.
पण आता कसं आहे, मुलाला लागला ना आणि मुलाला लागला तर लागला, नातवाला जास्त नादला आहे, त्याच्यामुळे तो आणि नव्याण्णव टक्के आड्डं रविवारीच येते ते.
हम्म. होय.
तो दिवसभर टी व्हीच्या पुढनं उठत नाही नातू.
हा. होय. म्हणजे शाळा शाळा आणि आपण बी अड्डा म्हणजे रविवारीच.
रे नव्याण्णव टक्के रविवारी येते ते आड्डं.
होय. एक दिवस.
हां, आता कालचा शुक्रवार येले अपवाद सोडा, पण नव्याण्णव टक्के रविवारीच अड्डा येते ते. आणि तो टी व्हीपासून मोरणं हलतच नाही आणि अभ्यासही करतो, काय तो नुसता अड्डाच बघित नाही.
होय. हा. हा.
म्हणजे त्याला शिकवण बी चांगली आहे, शेजारची आहे, पुन्हा आईची आहे, पण त्याला नाद आहे का तर आहेच जनावराचा.
हा. पण असं पोरासनी म्हणजे आता शहरातल्या पोरासनी बाहेरचा अनुभव नाही जास्त, पण त्याला कसं बाहेरचा अनुभव म्हणजे आपण बी गावाकडं तसा अनुभव पाहिजे बाहेरच्या पोरांना.
लय नॉलेज त्याला, भरपूर नॉलेज आहे, अगदी भरपूर नॉलेज आहे.
होय. होय.
ते इथं जर आला ना तर इथल्या पद्धतीनेच वागतो,
हा. हा.
रडत गेला म्हणा रडत.
इथल्या पद्धतीनं हित हां इथल्या पद्धतीवरच वागतो, बाहेर गेला बाहेरल्या पद्धतीवर वागतो.
होय. हा. म्हणजे तुम्हाला म्हणजे एक प्रेम म्हणजे प्रेम आला नाही इथनं त्याला जाव वाटत नाही, काय सांगताला काय?
नाही नाही नाही, तो अगदी आता काय ते न सांगण्या इतपत आहे. त्याला बायलापासनं जावंच वाटत नाही.
हा. होय.
आता तरी म्हणजे असा रडला ना, न सांगण्या इतपत रडलाय.
हा. होय. तीन नंबर म्हणजे सोन्या म्हणा, आपला गरुडा मिस कॉल, काय म्हणजे तीन नंबर हा आकडाच आहे मित्रांनो.
बरोबर.
बघू शकता तुम्ही तीन नंबरच्या किती डाले आहे त्या मित्रांनो. काय सांगताल म्हणजे तीन नंबर हा म्हणजे आकडा काय?
मला शुभ आहे तो, शुभ आकडा आहे हा.
होय. तीन नंबर. हा.
फाटी तीन नंबर आली तरी ती गाडी नव्याण्णव टक्के बसतीच, म्हणजे शुभ आहे आकडा,
होय. म्हणजे तीन तीन नंबर आकडा येऊन नशिबातला आकडाच आहे आपल्या.
आकडाच आहे.
तर मित्रांनो बघू शकता एक दोन तीन असा म्हणजे एक संख्या देखील लाभली अशी मित्रांनो आहे. तर काय म्हणजे आता पुढल्या मैदानात काय पुसेगाव हिंद केसरी जुनं पारंपरिक मैदानाला काय तिथं मैदानात काय आहे का?
तिथे चालल्या फोन येते त्या बाहेरनं फोन येते ते, पण मी काय करतो, जरा मिस कॉलचं माझ्याकडून नियोजन चुकलं होतं, म्हणजे सगळ्यांची पाहुणं रावळं भाव बंद धरून माझं नियोजन चुकलो थोडंसं, ह्याला दे त्याला दे असं करून नियोजन चुकलो.
हा. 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 हा.
त्याच्यामुळं आता मुलग्यानं काय सांगितलं, मी काय करील, तुम्ही फक्त पायऱ्याचं कोणाला काय सांगायचं नाही, तुमच्या हिशोबाने सगळं चाला, पण पायऱ्याचं फक्त तुम्ही बघायचं नाही.
हम्म. हम्म. हा हा. चालतंय, मग तुम्हाला शुभेच्छा मित्रांनो. झिरो झिरो नाईन नाथ बैलगाडा शहर त्या चॅनलवर आपलं मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक सबस्क्राईब आणि शेअर देखील करा. तर मित्रांनो आज सोन्याच्या गरुडा चेतक फ्लॅन्स क्लब शेनवडी घरी आलेलो मित्रांनो.
घरी घरी.
तर चालतंय मग आपा तुम्हाला बी शुभेच्छा.
सरकारी दवा.
तर मित्रांनो इकडं सहकार्य देखील बसलेले आहेत मित्रांनो अशा ठिकाणी.